नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सहज सात्विक व्लॉग्स. आपण आलो ॲक्च्युली कोकणात, अथांगचं बारसं आहे, तर त्या निमित्ताने येऊन जी सुट्टी आहे त्या सुट्टीत थोडं बाजूचं Kokan एक्सप्लोअर करायचा चान्स मला मिळाला आहे. त्याप्रमाणे मला वाटतं आवडलेच व्लॉग तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही तुम्हाला सजेशन्स असतील तर नक्की कळवा. पुढे व्लॉगला सुरुवात करूया. हे सगळं घेऊन चाललो आहे आमच्या बाबूच्या बारशाच्या डेकोरेशनसाठी. काय डेकोरेशन आहे बघूया पुढे, थांबा. हे दोन कार्टून आहेत सोबत. हे काम कमी आणि बोंबाबोंब जास्त अशी आहे ह्यांची गत. चला पटापट, हात मोडले माझे. ते सांगतो.
ते काय आता जाऊ दे. लक्ष्मण रेखा संपलेली, राम कोणा विचारता.
हा आहे ना बैल,
रामायण संपलेली.
बैल आहे ना हा. होय घसरलो हा बैल. फणस काढायचा आता त्याला, काय बोलणार यार. शी,
अरे हडे बघ फणस हा.
थांब पडशील बदकासारखीच.
कुठे विचारता.
कोकणात आजकाल ब्लॉगर्सचा सुळसुळाट झालेला आहे. त्यातले बघ एक समोर हेच.
शाडूच्या मातीच्या गणपती ब्लॉगर जास्त होत.
<laughs> चला तर मग फणस काढूया आणि निघार. काय काय बोट मागू का आता तुझ्यासाठी? काय समृद्धी शी.
अरे मी ट्रॅक घातलाय, तुका वरती तरी करायला जमणार.
मग ट्रॅकवरनं चाल ना.
मी टाकू खाऊ नाही. कोणावर नव्हता
हा आता गेले 6-7 महिने विराट जवळ होता तिथे आमच्या. तर ही भातशेती आहे.
बाबूवरती
आत्ताच बहुतेक लावणी झालेली आहे सध्याच. तो बघा कसा पळतोय. अरे काय याला ना पायाला चाकं लावलेली आहेत, दुसरं काय नाही. शिरे चिखल. ठीक आहे, ते फणस साफबीप करणार मी नाही आधीच, तुमच्या त्या कामात मी नाही, आधीच सांग.
फणस बिणस झालो ना गोळा कारण परत थडे पोचतलो आपण आणि मग आटली गोळा करू परत घेऊन येतो हडे.
खरं बोलतेस का? काय बोललीस ते कळलं नाही. हडे थडे थडे तेवढंच काहीतरी कळलं जरास.
अरे फणस घेऊन इथे आलो ना आपण की परत आटले घ्यायला परत तिकडे घेऊन झाले.
हा दांडकीनच त्याला मी. तुझे फणस पण राहू दे आणि तो पण राहू दे तिकडे. मी आपली गाडी गाडी मुंबईला जाईल. हे पाटाचं पाणी, हे शेत, हा आवाज, सुख आहे सुख. आणि याला पावसाळ्यात फणसाची भाजी खायची आहे. बघ चढतोय बघ. तुला म्हटलं पावसाळ्यात फणसाची भाजी खायची आणि घसरशील हा नीट काय तू चढ.
हा फणस आहे ना, हा लेटच येतो.
हा अच्छा, हा नाही चांगला, वरती चाललायस हा चांगला नाही आहे. सावकाश हा बाई.
पाऊस पडला, सरकशील बिरकशील, लपडे नको करूस.
आईच्या गावात
काय सुरी हात हा नाही गोल फिरव. हा बघ काय करतोय, वर चढतो. वरचा फणस पाहिजे, वरचा.
अरे फणस लागलेलो दिसता तरी वर चढू जाते का
मरताय मेलो असं काय
कशा कमी
रे भाई, आरामात सरकणार विराज.
दिसना पण ना माकडा.
काठी वगैरे काहीतरी घ्यायला पाहिजे होती. पाय सरकणार, पाय राहणार आहे त्याच्या तुझ्यावर. उगाच पराक्रम नको करूस. भाऊंना दाखवे ना शूट केलेलं. साल्टच काढतील तुझी साल्ट. दिसत नाही, दिसत नाही, थांब.
अशा प्रकारे फणसापर्यंत मी पोचलेलो आहे. बॅन वर्सेस वाईल्ड आहे.
दिसतोय दिसतोय दिसतोयस. अरे आय पडला पडला, फणस पडला. कुठं पडला हा बघ, कुठं रे? सह्याद्री.
सह्याद्री.
हे माकड काय दिसे ना मला.
अरे खोडे लपून बसलो बघ मरे.
झूम केलं आयफोनची कपॅसिटी.
त्याला पण काढला असता पण जाऊ दे.
बस रे भाई, आई मारेल तुला.
एक कापा फणस आहे हा, मला खायचंय.
हो
कच्चा आहे, खाणार आहे?
हा कसा काय कच्चा एवढा पिकलेला दिसतोय?
तुला कोण म्हणाला पिकलेला आहे?
पिकलेलो निघलो तर
कच्चा असेल तर
सूप माझ्याकडून आहे, सूप आणि लॉलीपॉप.
चल डन. विराज
मी हा बोलते, हा लागलेला आहे तो पिकलाय असं म्हणते मी.
तो पण पिकलेला नाही आहे.
बघा
हा विराज तो पिकलेला आहे, काढ बघ. अबा
मी यावर्षी फणसच नाही खाल्ला, नको तेवढे आंबे खाल्ले जबरदस्ती.
मी एवढे खाल्लेत नाही यावेळेला, घरे काय विचारू. तो मारता तो बघ. वजनाने नाही रे जमत आता तुला ते. ते बघ ना, हे झूम केलं ते पोट बघ, हे बघ हे बघ.
तर मंडळींनो नमस्कार आणि सहज ब्लॉग्स मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
अरे कोणी ठेवलं हे नाव, कोणी?
मी ठेवलाय, व्हायरल व्हिडिओ आहे आणि मी इंट्रो यासाठी करत आहे कारण की या म्हणजे डायरेक्ट सुसाट ब्लॉग चालू केलाय, इंट्रो नाही चालू केला.
हा हे असंच असतं आपलं इंट्रो बिंट्रो, मग बघू आपण नंतर काय.
हा तर हा आधी स्टार्टिंगला टाक, ठीक आहे. तर मंडळींनो सुसाट ब्लॉग्स मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सुसाट सकाळी उठलो, सुसाट असा विचार केला की नक्की आज करायचं काय, आणि विचार केला सुसाट, त्याच्यानंतर सुसाट आम्ही ब्लॉग करत सुटलो, कारण की जे पण आम्ही सुसाटपणे करतोय ते आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे सुसाटपणे. हा माणूस सुसाट फणस तोडत चाललाय, चाकू पण घेऊन आलाय, भरलेलो आहे
आईच्या गावात
पण बाय the way आपण काहीतरी सहज सहज म्हणत होतो, सुसाट सुसाट काय झालंय?
बाबा. सॉरी, सहज ब्लॉग, सहज ब्लॉग.
साडी पडली नाव ठेवताय.
आणि एक मिनिट, पहिला ह्याची आयडिया आहे का? ब्लॉगचं चॅनलचं नाव काय ठेवायचं होतं? बाबूचा बाबा. त्याच्यापेक्षा हा बरा आहे, ठीक आहे. तो बघ
मी ठेवला तो मस्त आहे.
बाबू घेऊन आलाय बघ.
तू काय ठेवलायस? चला येताय ना.
फणस खराब फेल झाला मार्केट.
पिकलाय
मार्केट फेल आहे.
समृद्धी सूप तुझ्याकडून.
चला काढा गाडी.
खरा बरं पाऊस पडला इतका कुठं असणार आहे सूप नीट.
तर मंडळींनो, माझ्या म्हणे दादामध्ये बेट लागली होती की जर का हा फणस पिकलेला निघाला तर मी पार्टी देणार आणि कच्चा निघाला तर हा, आणि मुळात पिकलेलाच वाटतोय मला तो.
थांबा मी बघ. हा हा अँगल वर आहे.
तर दादा बोलतोय दुसरावाला की तो खराब झालाय, तर आता टाय झाली तर विराज दादा पार्टी देणार.
खराब झाला तर विराज पार्टी देईल. नाही ग, चांगला आहे. अजून कापायला लागेल तुला. सुरी एवढी मोठी काढलीस
होय तर काती सारखं कापतो आधी.
कसं रे?
ए मागून विषय आरामात काय तर कर.
थांबा थांब नको माती खराबच झालाय बघ, तो खराब झालाय पूर्ण, फणसच खराब झालाय. तर हा फणस पिकला पण नाही आहे आणि कच्चा पण नाही, तो खराब झालाय.
विराज दादा पार्टी.
मग खराबच झालाय अरे, पूर्ण सडलाय तो.
केक कापतोय असा पीस काढ,
नाही मी फोडून का बघितलं म्हणजे घरी न्यायचा एवढा आणि भाऊंच्या शिव्या वेगळ्या आणि फणस आता घरी
शिवा पडतील आता. आता तर अशा प्रकारे हे काय जे एवढं करून आलाय ना, मातीत जो मातीत गेलाय.
टी शर्टची वाट लावली.
म्हणजे वरती चढलाय झाडावरती. आम्ही बाबांना तो दाखवणार आहे ब्लॉग व्हिडिओ मध्ये. शिव्या तर खाणारच आहे तो.
हो हो नक्की नक्की,
जर का खायचं नसेल तर आम्हाला पार्टी द्यायची. चल. <laughs>
विषय संपला.
आलो दुसरा घेऊन आला मग.
काय कुठे?
हा बघ खाली आहे.
हा जो लटकतोय तो तो तर
नाही ना, हा बघ
अच्छा मुदात.
दोन्ही काढायला लागतील.
मला का नाही दिसत रे?
हा बघ इथे समोर, माझ्या बोटासमोर बघ. आबा इथे, आबा इथे
तो नव्हे आपण इथं आतमध्ये काय
अजून पण आहे. डोळ्यात की बटणं तुझी, म्हणजे चांगली वाली बटणं. हा तोच म्हंटल रे मी विराज.
ए इथे चांगला असेल रे.
नाही तो सडलाय ग, सगळा खराब झालाय. अजून एकदा पराक्रम करताना विराज शेलार ब्लॉग्स.
अरे अरे
अशा प्रकारे ती लावणीची पण माती केलेली आहे आणि त्या फणसाची पण माती केलेली आहे.
गावात कसला आला तो खाली.
तू करतोयस काय?
ए माझा व्हिडिओ बंद होतो तेव्हा असं काय होतं यार, मला एअरड्रॉप करून देतो.
हा तो पण खराब आहे विराज, मला वाटतं तर.
नाही जाणार,
बघू याच्यावरती काय पैच.
त्याच्यावरती काय पैसे
त्याला कापायचं नाही. अरे घेऊन जायचं.
घरी जाऊन कापायचा.
वाजून नाही
ए इथेच कापून बघ, उगाच एवढं घेऊन जाऊ आणि विषय होईल.
वाजून समजत नाही.
आवाज तर नीट येतोय.
अरे काय त्या झाडाला नागडं करून बांधणार.
किती अरे कोणाचं आहे झाड?
आपलंच आहे.
म्हणून का मुळासकट खाशील? काढ आता, त्याच्यावरती आमची भेट लागलेली. काढ त्याचं काय ते सोक्ष मोक्ष लावूया. ये आण. मला वाटतं तो
तो अर्धा पिकला.
हा कोवळा आहे, हा कोवळा आहे.
अशा प्रकारे मग कोवळा आहे तो, कोवळा म्हणजे पिकलेला नाही.
चल इधर. फणस घे धर डोक्यावर.
ए शिरा पडव या नाही घेऊचंय खूप माझ्या डोक्यात डायरेक्ट.
तू घे.
एक कापून बघणार आहे दादा.
नाही, कच्चा आहे,
कच्चा आहे का?
हा वाला बघ.
100% कच्चा आहे.
नाही पिकलं, चला. तुम्ही हाकून आलो.
तर अशा प्रकारे एवढं वजन घेऊन जायचंय. पण आता छत्री कोणतरी घे, छत्री घे.
चला बाकी ना ब्लॉग करा तुमचा, तुमचा ब्लॉग होईल बघा.
ए चिक पडेल, चिक पडेल. नाही, मी आता असं व्यवस्थित चालत जाईन, तू पुढं.
द्या माझ्या पाहिजे
तर मंडळी
नाही घेतो, चल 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 घेतो.
कसं का
आता चाकू घेऊन आम्ही निघालो.
हे प्रॉब्लेम असा आहे ना की याचं चिक ना पार पडला तर 4 दिवस चिटकून राहील, त्यामुळे त्याला मी आता ठेवतोय, ब्लॉक करतोय. हा बाहुबली, चला चला पळूया.
आज से आपके नए महाराज हैं,
आ कर, आ कर, आ कर.
आज से आपके नए महाराज हैं
महेंद्र बाहुबली, टाक डोके टाक.
बाहुबली.
तर अशा प्रकारे आम्ही काय फणस खातोय. मला तर आवडत पडला असता आईच्या गावात,
तुम्ही पाहिलं चालेल, फणस नका.
मला काय आवडत नाही, पण आता ह्यांच्यासाठी म्हणून करायला लागतं गावच. चला आता काय विशेष. हिला नुसतं शेत दाखवायला आणलेलं आहे, काय कामाचे आहे, छत्री उपर उचलून चालले फक्त. हे जिम न करण्याचे तोट्या करून सोडल्यावरही असं होतं. आणि हे बघा, हे बघा काय होतं, नुसते पानं उचलून या अशी अवस्था झालेली आहे याची.
आणि म्हणे लग्न करा माझं.
एक पान आहे, अनेक पान आहेत ना, अनेक.
हो, अरे काय ती लोखंडाची आहेत.
राणी सरकार आपके ताबे में सब काम दिया जाता है.
याचा कडलवट करा रे कोणीतरी.
हे असे सरबरीत लोक अजून बरेचसे आहेत आमचे, पण ते आलेले नाहीत, त्यामुळे अर्धे अर्धे.
या यांच्या सगळ्या ब्लॉगचं छोटं छोटं चोरून मी एक ब्लॉग बनवलं.
हे असंच आहे, कधीपासून ब्लॉग नाही पडलाय म्हणून आता पडायचंय. म्हणून कसं इकडचं अर्ध तिकडचं अर्ध, मागे लागून दमलोय आम्ही.
एक पैर मध्य प्रदेश में, एक पैर दिल्ली में.
मध्येच कुणी काहीतरी उंगरा केल्या तर प्रॉब्लेम होईल.
लय जड आहेत रे, हलके वाटतात पण.
तर सकाळी सकाळी उठून आज दादा येणार होता, त्याला लांजाला आणायला गेलो. आज बारशाची तयारी आहे सगळे, तर आता घरच्यांना आणायला जायचंय. रात्री बाळाने झोप नाही दिली आहे नीट आणि मला आता खूप जास्त झोप येते, पण आता ठीक आहे, कोई बात नाही, हे काय क्षण परत परत येणार नाही. चला जराची मजा घेऊ. आणि कोकणच्या निसर्गातून जेव्हा गाडी चालवतो ना आपण, कार असो बाईक असो, तो फील वेगळा आहे. बघा तरी पाऊस नाही हा आता, बघा तरी.